अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने राज्य सहकारी बँकेचे चारशे तीस कोटी थकवल्याने तसेच दोन हजार बावीस तेवीसच्या गळीत हंगामात उत्पादित साखरेपोटी बावन्न कोटींचा तसेच इथेनॉल आणि सहवीज निर्मितीपासून मिळालेल्या उत्पन्नातून राज्य सहकारी बँकेकडे भरणा न केल्याने कायदेशीर कारवाईचा बडगा बँकेने उगारलाय. या घटनेमुळे विठ्ठल परिवारात पुन्हा खळबळ उडाली आहे. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या जुलै दोन हजार बावीसमध्ये झालेल्या निवडणुकीत विठ्ठल सहकार साखर कारखान्याने सेवा संघाच्या माध्यमातून तोडणी व वाहतूक ॲडव्हान्स पोटी वाटलेल्या कोट्यावधी रुपयांच्या रकमा आजही थकीत आहेत असा आरोप अभिजित पाटील यांनी केला होता. हा आकडा एकशे नऊ कोटी रुपये असल्याचंही म्हटलं होतं. आता मागील दीड वर्षापासून विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर अभिजित पाटील यांची सत्ता आहे. त्यामुळे या कथित थकीत एकशे नऊ कोटी रुपयांच्या वसुलीबाबत काय उपाययोजना केली याबाबत विचारणा केली असता पहा काय म्हणाले अभिजित पाटील.
एक आनंदाचं वातावरण आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये आपण एक आरोप करत होता की विठ्ठल सेवा संघाच्या माध्यमातून तोडणी ॲडव्हान्स पोटी जवळपास एकशे नऊ कोटी रुपये वाटलेले आहेत. पण ह्या रकमा अशा ह्या दोन वर्षात काय वसूल होऊन इकडं भरण्यासारखी परिस्थिती निर्माण झाली नाही.
अं, साहेब, त्याच्यामध्ये अं, म्हणजे आता अं, साधारणपणे एकशे अडोतीस खाली म्हणजे ज्याचे चेक आपल्याकडे असतात ते चेक बाउन्स करून, म्हणजे त्यांना आपण चेक टाकले बँकेत आणि त्याचा चेक ज्याच्याकडनं पैसे आले नाहीत तो बाउन्स झाला आणि परत आला, तर त्याच्या संदर्भात सगळ्यांवरती केसेस टाकल्या. सगळ्यांच्या विरोधात आम्ही कोर्टात गेलो आहे. जवळजवळ साडेनऊशे केसेस आत्ता कोर्टात दाखल केल्यात आपण ह्या सगळ्यांच्या विरोधात. आणि त्यापैकी माझ्या अंदाजे सव्वा दोन कोटी रुपये, दोन कोटी किती, दोन कोटी तीस लाख रुपये आत्तापर्यंत वसूल झालेत.
दोन कोटी तीस लाख.
अजून किती आहे आकडा, किती आहे?
आता आत्ता काय झालं आहे की पूर्वीचे जे बॅलन्स शीटला जे आपण दाखवलेलं होतं एकशे नऊ कोटी रुपये वेगवेगळे देणी, तर यांना देखील आम्ही त्या ठिकाणी नोटिसा दिल्यात. सगळ्याच म्हणजे जी जी काय कारखान्याचे कुठेही पैसे असतील त्या सगळ्याला आपण मागणी करतोय, सातत्यानं त्याचा पाठपुरावा करतोय आणि ह्यांच्यावरती कायदेशीर कारवाया केल्यामुळं काही ठिकाणी माझ्यावर नाराजीचा सूर जरी असला तरी देखील संस्था वाचवण्याच्या दृष्टीनं, परंतु काय आहे की कोर्टात गेल्यानंतर आज एकशे अडतीसची नोटीस दिली किंवा कोर्टाची नोटीस दिली तर तिला नव्वद दिवसाचं टाईम बॉन्डिंग आहे, तीस दिवसाचे करस्पॉन्ड द्यावा लागतो आणि मगच ते कार अपील दाखल होतं. ते मुदती बऱ्यापैकी संपत आम्ही आता संपवत आल्यात आणि जवळजवळ साडेनऊशे दावे कोर्टात दाखल केलेत, त्यांच्या सातत्यानं माग आहे आणि ते वसूल करण्यासाठी आम्ही ज्या काही गोष्टी करता येतील त्या करून ह्यातनं हा बँकेला रिलीफ मिळेल. साहेब, जसं तोडणी वाहतूकदारांचे दोन हजार अठरा एकोणीसचे आणि वीस एकवीसचे ऊसाची तोडणीची बिलं राहिली होती, ती देखील आम्ही दिली. म्हणजे ती देत असताना इकडून काहीतरी वसूल झाल्यावरच इकडे देता येतील असं. एक तर शेतकरी दोन हजार दहा अकराचा आहे, चोपन्न हजार रुपये ऊसाचं बिल आहे, काहीतरी अडचणीमुळं कुठल्या तरी ह्याच्यामुळं राजकीय प ह्याच्यामुळं ते बाजूला ठेवलं होतं. चोपन्न हजार रुपये दोन हजार दहाचं आम्ही ते देखील देण्याची भूमिका घेतली. म्हणजे आमच्याकडनं एकच भूमिका आहे, आज वेगवेगळ्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय की दिलं पाहिजे.
आबा.